तिथं दारू प्यायले जाता तर एकामेकाच्या उष्टे गिलासाचे तोंडाले तोंड लावता सारे. हा, उष्टे गिलास लावता साऱ्याच्या तोंडायचे. आणि इथं भाजीत एक केस दिसलं तर चवण्या करून राहिले दुनियाभराचे, वाकू वाकू पाहता त्या भाजीत. तिथं एकच फोड लिंबाची ठेवली तर सारे जण चाटते. इथं एवढूसा केस दिसलं तर मार जसे कव्वाल्या करून राहिले, कशा चवण्या लावून राहिले भाजीले. हा.
का व काय वय हे?
गिया चट चट सतरा कामं असते मला जरा घरातले, काय त्या केसायला चोपडत बसू मी?
अन्न व अन्न, मा पोटातले कावडे बोंबलून राहिले, अन्न लवकर अन्न.
हो, येतो ना, बसा बसा चुपचाप. कावळे बोंबलून राहिले पोटातले. घ्या, कावळे बोंबलते नी रे. हे घ्या, ढोबरं नाही घेणं त्या माणसाकून दुसरे. घ्या.
का व दुसरे भांडे नाही काय? हे दिलं मला ढोबर हे, हा माझ्यासाठी आहे का हे? दिमाग खराब करते.
काय म्हणून राहिले? त्या भांडेले ढोबर म्हणता? हे तुमच्याच मायले अन्नात भेटलेले भांडे होय म्हटलं. घ्या खा त्याच्यातच. मला काय सांगता? घेऊन नाही देत काय तुम- तुम्हाला? आणावं म्हणतो, प्लेटा आणा, वाटे आणा, गिलास आणा, ताटं आणा, आणता काय तुम्ही? मला काय सांगून राहिले? खा त्या ढोबरातच. म्हणून का सांगू ते तुमच्या मायचा हातचो आहे ना, खा चुपचाप.
चांगले भांडे चुंगडीत घालून ठेवले आणि माहाचे मा मायचे आजचे भांडे म्हणतो. लय हुशार आहे तू तर. काढणार त्यातले चुंगडीतले भांडे काढणं आपल्या लग्नाचे. चालली मोठी हुशार.
का व जास्त कवाल्या करू नका. मी काय म्हणतो, ते लाडकी बहीण योजनेचं ते कागदपत्र केले का मायावाले? अहो आता पंधरा ऑगस्टले तीन हजार रुपये जमा होणार आहे ना बायाचं सगळ्या. केलं काय ते? आहे काय तुम्हाला आठवण?
मागे लक्षात नाही. जात बस तिकडे, पाहत बस काय तर. मॅट झालो मी त्या डॉक्युमेंटनं, पो पो इकडे तिकडे, दिमाग खराब झाला पुरा, लक्षात नाही मारल्या. पाहत बस जाय.
का हो, तुम्ही रात्री किती रुपयाचे पिले होते?
पन्नास रुपयाची. अन हो, त्या मैत्रिणीचा फोन आला होता, ते म्हणे भाऊ वाढदिवस आहे म्हणे, वाढदिवसाला ये जा म्हणे माल्या म्हणे. माझ्यावर फोन केला तिनं, त्या मोबाईल बंद होता.
का व, रात्री पन्नासची पेलो होतं ते बरोबर लक्षात आलं, माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे ते बरोबर लक्षात आलं, आणि मी म्हणलं ते लाडकी बहीण योजनेचे कागद करा तर ते तुमच्या लक्षात नाही आलं. म्हणजे किती तुम्ही हुशार माणूस आहे व. हा, एक रुपया नाही फेकून मारण म्हटलं मी तुम्हाला, एक खडगू नाही फेकून मारण माझ्या पैशातला मी. मग मांग जा, मग हात पसर जा माझ्यासमोर, देतो मग मी तुम्हाला कंद. काय माणूस आहे बाई ह्या.
का स्वाती, तू त्या केसाले काय लावत असतं?
काहीच नाही, माही तसेच केस लय चांगले आहेत.
का व काय वय हे? मी आता दुकानात जातो आणि त्यासाठी ढीकभर पिना आणतो, बो आणतो, मस्त केसाले लावत जाय तू यायल्या. हे काय वय हे? हे म्हणजे आता जुळा बांधला काय त्या? म्हणजे तू याले केस भाजीत दिसन, कढीत दिसन, पोह्यात दिसन. आ का व स्वयंपाक करताना तू त्याले केस काय मोकळे सोडत असतं काय भवानी सारखी? कायच्यात बी केस दिसते, केसाले जरासा बोलावत जाणं, बांधत जाणं ते केस.
गिया चट चट सतरा कामं असते मला जरा घरातले, काय त्या केसायला चोपडत बसू मी? खा पटापट. काढलं ना आणलं झालं तर तोंडात तर नाही गेला ना तुमच्या? तिथं दारू प्यायले जाता तर एकामेकाच्या उष्टे गिलासाचे तोंडाले तोंड लावता सारे. हा, उष्टे गिलास लावता साऱ्याच्या तोंडायचे. आणि इथं भाजीत एक केस दिसलं तर चवण्या करून राहिले दुनियाभराचे, वाकू वाकू पाहता त्या भाजीत. जिथं एकच फोड लिंबाची ठेवली तर सारे जण चाटते, आणि तो एवढूसा केस दिसलं तर मार जसे कव्वाल्या करून राहिले, कशा चवण्या लावून राहिले भाजीले. हा, खान तर खाण्याचं सरकवा तिकडं ढोमणं.